एक सुंदरशी कविता. कालचा पाऊस आणि आजचा कारवा. कालचा पाऊस आणि आजचा कारवा, एक डोळा पाणावलेला. कालचा पाऊस आणि आजचा कारवा, एक डोळा पाणावलेला. जपून ठेव नव्या वर्षात, जपून ठेव नव्या वर्षात, ओठावरचे हास्य जरा, ओठावरचे हास्य जरा. कोण जाणते तुझ स्पंदनाला, कोण जाणते तुझ स्पंदनाला, सारे मर्म बंद तुझे. कोण जाणते तुझ स्पंदनाला, सारे मर्म बंद तुझे. यातनेचा पूर मी, जरी यातनेचा पूर मी, घेऊन जावे तुझ स्वप्न गावा, घेऊन जावे तुझ स्वप्न गावा. एक सुंदर अशी प्रेम कविता. माझ्या सर्व सामाजिक, सांस्कृतिक व वेगवेगळ्या प्रकारच्या कविता आहेत. ललित आणि ललितोत्तर साहित्यामध्ये ही माझ्या कविता आहेत. राजेश मेकेवाड ब्लॉग पोस्टवर तुम्ही सर्च करून पाहू शकता, गुगलवरती सर्च करून पाहू शकता. कालचा पाऊस आणि आजचा कारवा, एक डोळा पाणावलेला. कालचा पाऊस आणि आजचा कारवा, एक डोळा पाणावलेला. जपून ठेव नव्या वर्षात, जपून ठेव नव्या वर्षात, ओठावरचे हास्य जरा. कोण जाणते तुझ स्पंदनाला, कोण जाणते तुझ स्पंदनाला, सारे मर्म बंद तुझे. कोण जाणते तुझ स्पंदनाला, सारे मर्म बंद तुझे. जरी यातनेचा पूर मी, जरी यातनेचा पूर मी, घेऊन जावे तुझं स्वप्न गावा, घेऊन जावे तुझं स्वप्न गावा.